30 एप्रिल बुधवारचा दिवस आणि या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. वर्षभरात जे 3.5 शुभमुहूर्त येतात त्यापैकी एक अपूर्ण मुहूर्त. दरवर्षी वैशाख शुक्ल तृतीयेस आपण अक्षय तृतीया साजरी करतो. अक्षय तृतीयेचे महात्म्य फार मोठे आहे. अक्षय तृतीयेला सतयुगाची आणि त्रेतायुगाची सुरुवात झाल्याचे हिंदूशास्त्र मानते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णूंच्या 24 अवतारांपैकी 3 अवतारांनी पृथ्वीवर अवतार धारण केला होता. नर नारायण, हरिकृष्ण आणि परशुराम हे ते 3 अवतार. श्रोते हो, अक्षय तृतीयेला आपण जे काही कर्म करू त्याचे मिळणारे पुण्य हे अक्षय टिकते. त्या पुण्याचा ऱ्हास, त्या पुण्याचा क्षय हा कधीच होत नाही आणि म्हणूनच आपण अक्षय तृतीयेला दान धर्म अवश्य करा, गोरगरिबांची सेवा नक्की करा. यातून मिळणारे पुण्य हे आपल्या गाठी कायम स्वरूपी जमा होते. या दिवशीचे मंत्र जे पठण करतो आपण, ज्या मंत्राचा जप करतो ते सिद्ध बनतात. या मंत्रांचा अमाप फायदा आपल्याला नक्कीच होतो. श्रोते हो, या दिवशी अनेक लोक माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जप तप अनुष्ठान करत असतात. आपण सुद्धा माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची विधिवत पूजा नक्की करा. सोबतच जर आपल्या घरात पितृदोष असेल आणि या पितृदोषामुळे आपल्याला प्रत्येक कामात अडचणी येत असतील, घरात आजारपण असेल, घरात सतत वादविवाद होत असतील, आपल्या घरातील लोक एकमेकांशी वैरभावनेने वागत असतील, घरात प्रेम शिल्लक नसेल राहिलेले, तर लक्षात घ्या, ही सर्व पितृदोषाचीच लक्षणे आहेत. हा पितृदोष दूर करण्यासाठी या अक्षय तृतीयेला आपण एक अत्यंत प्रभावशाली उपाय नक्की करा. पितृ म्हणजेच आपल्या घरातील असे लोक ज्यांचा मृत्यू झालेला आहे, जे आज आपल्यात नाहीत, आपल्या हातून कळत नकळत अशा काही चुका घडत असतात ज्यामुळे आपले पितृ आपल्यावर नाराज होऊ शकतात. परिणामी जीवनात पितृदोष निर्माण होतो. हा पितृदोष जर दूर झाला तर पितरांच्या कृपा आशीर्वादामुळे, पितृ जर प्रसन्न झाले तर त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या घराची बरकत होते, भरभराट होते, घराची चोहो बाजूनी सर्वांगीण प्रगती होऊ लागते. हा पितृदोष दूर कसा करावा, चला तर मग जाणून घेऊयात. मात्र त्याआधी आपल्याला हात जोडून आणि डोके आपटून विनंती आहे की चॅनलवर जर नवीन असाल तर आपण चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. आपण चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे मला देखील एक मोटिवेशन मिळेल, प्रोत्साहन मिळेल. श्रोते हो, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी ब्रह्ममुहूर्तावर उठा, स्वच्छ स्नान करा. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ किंवा गंगाजल अवश्य टाका. या दोन वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यात टाकल्या आणि त्या पाण्याने आंघोळ केली तर आपल्या हातून कळत न कळत घडणाऱ्या चुका, कळत न कळत घडणारी पापकर्मे नष्ट होतात. शरीराची, मनाची, आत्म्याची शुद्धी घडून येते. ज्यांना शक्य असेल त्यांनी जवळपासच्या तीर्थक्षेत्री जाऊन पवित्र नदीमध्ये स्नान करावे. श्रोते हो, या दिवशी आपण स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्या घरातील देवपूजा, देवी देवतांची पूजा करून घ्यावी. यामध्ये विशेष करून माता लक्ष्मीची पूजा विधिवत करायची आहे. ही पूजा संपन्न झाल्यानंतर आपण खीर बनवायची आहे आणि त्या खिरीसोबतच चपाती, भाकरी, पुरी यापैकी एखादी सामग्रीसुद्धा आपल्याला बनवायची आहे. तांदळाची खीर आणि भाकरी, चपाती, पुरी बनवायची आहे. ही बनवल्यानंतर ती चपाती, भाकरी आपल्या खिरीमध्ये कुस्करून खीर आणि हे एकत्र चपाती भाकरी करून आपण आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या घराच्या छतावरती कावळ्यांसाठी हे मिश्रण ठेवायचे आहे, हे पदार्थ ठेवायचे आहेत. <clears throat> Hindu धर्मशास्त्रात अशी मान्यता आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पित्र या कावळ्यांच्याच रूपाने आपल्या भूलोकी, आपल्या घराकडे येत असतात आणि आपले जर कोणी स्मरण करत आहे का नाही, आपली कोणी आठवण काढत आहे का नाही हे पाहत असतात. अशा वेळेस त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण ही खीर चपाती नैवेद्य स्वरूपात अर्पण करत आहोत. जर कावळे आले आणि त्यांनी हा नैवेद्य ग्रहण केला तर लक्षात घ्या, आपले पित्र आपल्यावर प्रसन्न आहेत. जर तुम्ही शहरामध्ये राहत आहात आणि तुम्ही अशा प्रकारे नैवेद्य ठेवू शकत नसताल तर जवळपासच्या कोणत्याही गाईला आपण हा नैवेद्य खाऊ घाला. त्यावर त्या गाईवरून, गाईच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत गाईस प्रार्थना करा की आमच्या पितरांना, पितरांच्या आत्म्यांना शांती लाभो अशी प्रार्थना करा. श्रोते हो, या अक्षय तृतीयेच्या दिवशी सायंकाळी सूर्यास्तानंतर जवळपासच्या पिंपळाच्या वृक्षाखाली जाऊन आपण ही खीर चपाती, खीरपुरी या पिंपळाच्या वृक्षाखाली नैवेद्य स्वरूपात अर्पण करा आणि प्रार्थना करा की आपल्या पितृदेवतेस की आपल्या आमच्या पितरांच्या आत्म्यास शांती लाभो. पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान विष्णू हे वास करत असतात आणि त्यांच्याकडेच या आपल्या पितरांना शांती देण्याचे, मोक्ष मिळवून देण्याचे काम ते करत असतात. त्यामुळे आपण हा देखील उपाय करू शकता. या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी गोरगरिबाला घरी बोलवून त्याला देखील ही खीरपुरी, खीर चपाती जे बनवले आहे ते खाऊ घाला. हे सर्व आपण आपल्या पितरांच्या नावे करायचे आहे, लक्षात ठेवा. श्रोते हो, अगदी छोटासा हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न होता, जो मला पूर्ण खात्री आहे आपल्याला आवडलाच असेल. भेटूया लवकरच आणखीन व्हिडिओमध्ये माहितीच्या. धन्यवाद. ओम नमो नारायणा.